नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3141 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 450 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 12 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 19 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोशी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 846 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 19 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.